वळूयात पुढील बातमीकडे. नऊ वर्षात पूरपट्ट्यात टाकलेल्या भरावाने पुराच्या पातळीचे गणितच बिघडवून टाकले. दोन हजार पाच व दोन हजार चोवीसच्या महापालिकेच्याच दोन अहवालांची तुलना केल्यानंतर धक्कादायक वास्तव समोर आले. सांगलीतील नागरी वस्त्यामध्ये पाणी शिरण्याची नऊ वर्षापूर्वीची पातळी पस्तीस फुटांची होती. यंदा तीस फुटालाच पाणी वस्त्यामध्ये शिरले. महापालिका व जिल्हा प्रशासनाने अजूनही यातून धडा घेतला नाही तर पाणी पातळीचे हे गणित नागरिकांच्या जगण्याचे समीकरण बिघडवू शकते. सांगलीत दोन हजार पाचमध्ये जो महापूर आला त्याने शहरातील नैसर्गिक नाल्यावरील अतिक्रमणांचा प्रश्न अधोरेखित केला. या महापुरातून ना महापालिकेने धडा घेतला ना जिल्हा प्रशासनाने. आपत्ती व्यवस्थापनाच्या नाटकाचे दरवर्षीचे प्रयोग करण्यातच प्रशासकीय यंत्रणा धन्यता मानत राहिली. महापालिकेच्या सभेत झालेले ठराव रद्द करून पूरपट्ट्यात मुक्तहस्ते रेखांकने मंजूर करण्यात आली. त्याच आधारावर पूरपट्ट्यात परवानगी अडविण्याचा अधिकारच महापालिकेने गमावला. नऊ वर्षापूर्वी केवळ नाले गिळंकृत केले होते, मात्र त्यानंतरच्या काळात पुराच्या पाण्याला पोटात साठवून घेणा ठेवणारेही ओत ओतही महापालिकेने विकले. त्यामुळे दरवर्षी पुराचा धोका वाढत गेला. दोन हजार एकोणीसच्या महापुराने पूर्वीचे सर्व विक्रम मोडीत काढून साठ टक्के सांगलीकरांना स्थलांतरित होण्यास भाग पाडले. तरीही प्रशासकीय कुंभकर्ण जागा झाला नाही. आता कृष्णा नदी रौद्ररूप धारण करून कमी पातळीतच नागरी वस्तीत शिरत असल्याचे दिसत आहे. कसवे सांगलीच्या नकाशात पूर्वी सोळा नाले स्पष्टपणे दाखवण्यात आले. सध्या यातील दोनच नाले शिल्लक आहेत. याशिवाय बायपास रस्त्यावर तीन मोठे ओत होते, ते ओत गायब झालेत. कोल्हापूर रोडवरील ओतही अतिक्रमणांनी भरले आहेत. त्यामुळे कमी पातळी पाणी पातळीलाही पूर येत आहे. भविष्यात तो तीस फुटाखाली पाणी असतानाही पूर आला तरी आश्चर्य वाटणार नाही. आयुक्तांचे घरच पूरपट्ट्यात. महापालिका आयुक्तांचे घरच पूरपट्ट्यात वसल्याने अन्य बांधकामावर कारवाईचा अधिकार त्यांना उरलेला नाही. गेल्या काही वर्षात आयुक्तांच्या बंगल्याकडे बोट दाखवूनच पूरपट्ट्यात हॉटेल्स, गॅरेज, दुकाने, रुग्णालये अशा गोष्टींसह नागरी वस्त्यात परवानग्या मिळवण्यात आल्या. निळी रेषा कशाला आखायची? अतिक्रमणे आणि किंवा नव्याने बांधकामे होऊ नयेत म्हणून निळी रेषा म्हणजेच पूरपट्टा तयार केला जातो. ही रेषा तयार करूनही बांधकामे होत असतील तर रेषा तयार करण्याची आवश्यकताच काय आहे, असा प्रश्न उपस्थित होत आहे.